फुलात न्हाली पहाट ओली कळीत केसर साकळते, फुलात न्हाली पहाट ओली क्षितिजावरती चंद्र झुले, अन नभात भिजल्या केसरियाचे रंग फुलांवर ओघळले. रंग फुलांवर ओघळताना असे जुईला लदबदले, रंग फुलांवर ओघळताना असे जुईला लदबदले, न गालावरचे निळे गोंदणे पदराभोवती घुटमळले, अन गालावरचे निळे गोंदणे पदराभोवती घुटमळले. निळ्या तिच्या डोळ्यात कथाई कुणा कुणाच्या आठवणी, निळ्या तिच्या डोळ्यात कथाई कुणा कुणाच्या आठवणी. एक झोपडी साक्षी मधली करीत बसली साठवणी, एक झोपडी साक्षी मधली करीत बसली साठवणी. अशी झोपडी बोल घेवडी पांथस्थाचा पाय अडे, अशी झोपडी बोल घेवडी पांथस्थाचा पाय अडे, अन दाट जोंधळ्या रानामधला हुरडा पाहून भूल पडे, अन दाट जोंधळ्या रानामधला हुरडा पाहून भूल पडे. आज तिने कुठल्या सजनाला दूर नभातून बोलविले, आज तिने कुठल्या सजनाला दूर नभातून बोलविले, अन भरात येऊन नग्न शरीरी उघड्यावरती भोग दिले. काचोळीची गाठ सावरीत तिने तयाला सांगितले, काचोळीची गाठ सावरीत तिने तयाला सांगितले, अन पाच गडीचे लक्क चांदणे तिजिया पोटी अवघडले. फुलात न्हाली पहाट ओली कळीत केशर साखळते, अन गंधवतीच्या मनात राजस एक पाखरू भिरभिरते, अन गंधवतीच्या मनात राजस एक पाखरू भिरभिरते. ना धो महानोरांच्या रानातली एक झोपडी आणि त्या झोपडीनं महानोरांना सांगितलं की महानोर कविता लिहा, पण त्याच्यामध्ये थोडं मर्यादा येऊ द्या, माझ्याबद्दल फार काही लिहू नका. आणि त्या मर्यादेत लिहू राहून ना धो महानोराने झोपडीतल्या त्या प्रेयसीचं प्रणयाचं संपूर्ण वर्णन केलं. पण त्या झोपडीतली प्रेयसी कोण आहे, आभाळातून आलेला प्रियकर कोण आहे, याचं मात्र गुपित हे शेवटपर्यंत सुटलेलं नाही, महानोर गेल्याच्या नंतर सुद्धा सुटलेलं नाही. असा मर्यादेत राहून मराठी कवितेला पातिव्रत्याचा शृंगार देणारा कवी कोण, तर ना धो महानोर. कसे, तर इकडे त्यांनी सांगितलेलं आहे की अशी झोपडी बोल घेवडी पांथस्थाचा पाय आडे, म्हणजे वाटेवरून चालणारा पांथस्थ त्या झोपडीतल्या तारुण्यवतीला लावण्यवतीला बघितल्यानंतर त्याचा पाय अडून जातो. आणि पुढली ओळ काय आहे की दाट जोंधळ्या रानामधला हुरडा पाहून भूल पडे. आता हुरडा म्हणजे काय हे शेतकऱ्यांना माहिती आहे, आणि जोंधळ्याच्या रानातला तो हुरडा बघितल्यानंतर ना माणसाचं मन चळवळतं, तसं त्या झोपडीतल्या प्रेयसीला बघून त्या वाटसरूचं सुद्धा पाय चळबळलेले आहेत, तोल गेलेला आहे आणि म्हणून पुढल्या ओळी आल्या काय की आज तिने कुठल्या सजनाला दूर नभातून बोलविले. म्हणजे कोणता तरी सजन आहे आणि त्याला तिनं आभाळातून बोलवलेलं आहे. म्हणजे प्रियकराची उंची बघा की आभाळातून येतो आणि म्हणून नग्न शरीरी उघड्यावरती भोग दिले. म्हणजे हा प्रणय मराठी कवितेत महानोरांनी आणला, पण मर्यादेच्या चौकटीत राहून, अजिबात हे विसरता कामा नये. आणि त्याच्या पुढली ओळ, प्रणयाची पूर्तता झाल्याच्या नंतरनं काचोळी म्हणजे चोळी, आणि त्या चोळीची गाठ बांधत असताना ती प्रेयसी प्रियकराला सांगते काय की काचोळीची गाठ सावरीत तिने तयाला सांगितले. काय सांगितले? पाच घडीचे लक्क चांदणे तिजी आपोटी अवघडले. म्हणजे पाच घडीचं लक्क चांदणं म्हणजे तिला आता ती गरोदरपणात गेलेली आहे आणि हा प्रणयाचा खेळ आता पूर्ण झाला पाहिजे ही त्या प्रेयसीनं प्रियकराला सांगितलं. आणि म्हणून त्याच्या खालच्या ओळी आल्या की फुलात न्हाली पहाट ओली कळीत केसर साकळते आणि गंधवतीच्या मनात राजस एक पाखरू भिरभिरते. वरल्या ओळींच्या अर्थावरून खालच्या ओळींचा अर्थ बघा की प्रेयसीच्या मनात एक गंधभार पाखरू भिरभिरत, तो प्रियकर नाही, त्या प्रियकर आणि प्रेयसीच्या प्रेमाचं मिलनाचं एकक असणार त्यांचं बाळ आहे. वरल्या ओळीत तो संदर्भ आहे, ते म्हणजे पाच घडीचं लक्क चांदणं. ही जादू आहे ना धो महानोर यांच्या प्रेम कवितेची, निसर्ग कवितेची आणि धुंद विमुक्त तरल भावसौंदर्याची.